या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रविकिरण प्युअर व्हेज, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. एकलहरे या ठिकाणी पांजरपोळच्या विरुद्ध दिशेला जो अपघाताचा हॉटस्पॉट आहे त्या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सुरजभाऊ वाजगे यांनी भेट दिली आहे. तसेच कळंब येथील दक्ष कार्यकर्ते सुहासभाऊ कहडणे यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. इतर दक्ष नागरिकांनी या ठिकाणी येऊन त्वरित या उपरस्त्याला सुरक्षा उपाययोजना कराव्यात आणि मंचरकडे अंडरपासमधून जाणारा तो उपरस्ता तो मोठा करावा, त्या ठिकाणी हायमॅक्स दिवे लावावेत आणि स्पीड ब्रेकर बसवण्यात यावेत अशी मागणी केली आहे.
नमस्ते.
मी आज या ठिकाणी हा जो हॉटस्पॉट आहे, एकलहरेचा हा जो पांजरापोळच्या समोरचा हॉटस्पॉट आहे, या ठिकाणी नेहमी म्हणजे अनेक तरुणांचे प्राण गेलेले आहेत. रोहित पोखरकर असेल, रोहित चिमटे असेल, कार्तिक दिवटे असेल, अशा प्रकारचे अनेक अपघात होऊन या ठिकाणी अल्पवयीन विद्यार्थी, तरुण लो- जे काही आहे ना युवक, हे एक्सपायर होत आहेत. काय मागणी केली आहे आज तुमचं एन एच I काय बोलणं झालं?
नाही, खरं तर आमच्या जुन्नर तालुक्यातील एक कोकडेश्वर आणि आंबे हातवीचे जे दोन विद्यार्थी होते, एक रोहित चिमटे आणि कार्तिक दिवटे, या दोन्ही महाविद्यालयाचे विद्यार्थी होते. त्यांचा इथं गंभीर अपघात झाला आणि त्या अपघातात खरं तर त्या दिवशी अं, कार्तिकची प्राणज्योत मालवली होती आणि आज मला वाटतं रोहित त्या ठिकाणी एक ही फार मोठी खरं तर जुन्नर तालुक्यावर शोककळा आहे. आमच्या आदिवासी भागातील हे जे तरुण, हे जे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी जे येत असतात आणि आपण पाहिलं की इथं हा जो स्पॉट आहे, हा जो हा जो अपघाती जो स्पॉट तयार झाला आहे, इतका गंभीर स्पॉट झाला आहे, अनेक जणांचे बळी या ठिकाणी गेले. तुम्ही जसं पत्रकार साहेब जो उल्लेख केला, काल मागच्या वेळेस रोहित पोखरकर यांचं या ठिकाणी अपघाती निधन झालं, आज रोहित चिमटे जातोय. अजून किती रोहितची आम्ही वाट पाहिजे? शोकांतिका आहे. महाराष्ट्र सरकार एकीकडे निवडणुकांमध्ये अडकले, इकडे लोकांचे जीव जातात आहे. याच्यावर खरं तर गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे, येण्याची आणि लक्ष देण्याची गरज आहे. आता मी शिंदे साहेबांना फोन केला, बघा आता तुमच्या मागे गाडी आली. अशी परिस्थिती आहे, अशी परिस्थिती आहे, गंभीर परिस्थिती.
सावकाश.
शिंदे साहेबांना सांगितले कोणाचा राजकीय दबाव न घेता हा जो स्पॉट आहे इथं तुम्ही सगळं या या ठिकाणी सगळं पॅक करून टाका. काहीच गरज नाही साहेब तसं पाहिलं तर. ठीक आहे, आपण काय म्हणतो, काही जण शॉर्टकट पाहिले जातात, परंतु या शॉर्टकटमुळं अनेक जणांचे बळी जातात. माझी खरोखर या ठिकाणी नागरिकांना पण विनंती असेल की आपण खरं तर थोड्याशा शॉर्टकटसाठी आपण या ठिकाणी गंभीर अपघातात काही लेकरांच्या बळी जात होते, काही काही कुटुंबाच्या बळी जात होते. त्या कुटुंबाचा आक्रोश बघा, त्या कुटुंबाचं दुःख बघा, हे फार मोठं दुःख आहे. माझी खरोखर या ठिकाणी विनवणी असेल आणि एन एच आयला मगाशी जसं आम्ही सांगितलंय की ह्या जो पॅसेज आहे इथं सामाजिक कार्यकर्ते बाबाजी दादा असेल, इथे स्थानिक ग्रामस्थ असेल, यांच्या माध्यमातून मला सांगणं आहे, आम्ही जरी जुन्नर तालुक्यातील असलो परंतु इथं अपघात जाणारा हा काही फक्त जुन्नर तालुक्यातला नाही, अपघात कुणाचाही होऊ शकतो. अनेक जणांचे जे बळी गेलेत. खरं तर आपण पाहतोय कळंब बायपास हा नेहमीच आयुब भाई तुमच्या माध्यमातून, तुमच्या सगळ्या पत्रकार साहेबांच्या, पत्रकार महोदयांच्या माध्यमातून आम्हाला नेहमीच कळतं की कळंब बायपासला जे ऍक्सिडेंट होतात, जे अपघात होतात या परिसरात, तुमच्या माध्यमातून आम्हाला त्या ठिकाणी बातम्या समजत असतात. परंतु अनेक जणांचे बळी जायला लागलेत. नारायणगावला पण असं आमच्या खोडद चौकात जे बळी जायचे त्या ठिकाणी आम्ही जन आक्रोश केला, तिथं आपण पाहतो की आम्ही उड्डाणपूल करून घेतला. असंच मला वाटतं या ठिकाणी सगळ्यांचा जन आक्रोश झाला पाहिजे. परंतु एन एच आयने इथं मला वाटतं हा पॅसेज ठेवायची काही गरज नाही सर. हा मोकळा आपण स्पेस पाहतोय, काय गरज आहे? आज आज या ठिकाणी खरं तर या सर्व्हिस रोडला स्पीड ब्रेकर होण्याची पण गरज आहे. त्या माध्यमातून शिंदे साहेबांना पण सांगितलंय आणि इथं हा जो ऍक्सेस ठेवलाय इथं सगळं संपूर्ण पॅक करून घ्या, जेणेकरून इथं जे मोटरसायकल चालक आहे, जे आमचे लोक खरं तर मोठ्या गाडीवाले तर लहान गाडीवाल्याचा विचार करत नाही. आणि जो परवा अपघात झाला एका टँकरकडून, माझी पोलीस प्रशासनाला पण हीच विनंती आहे, पोलीस प्रशासनाला मला हे सांगणं आहे, तो टँकर कोणाचे असो, काही किती मोठ्या व्यक्तीचा असो, परंतु याच्यापेक्षा परंतु कोणाच्या राजकीय दबावाखाली काम करू नका. आमच्या लेकरांना, आमच्या आदिवासी भागातले लेकर आहे, त्यांना न्याय मिळवून द्या. जे टँकर चालक आम्हाला इथं स्थानिक लोकांनी सांगितलं चुकी कोणाची होती, काय होती, तुम्ही सगळ्यांची शहानिशा करा आणि मग त्या टँकर चालकावर गंभीर गुन्हा ठिकाणी दाखल करा, कोणालाही पाय करू नका, अशी माझी आपल्या माध्यमातून विनंती.
चासकर साहेब, तुम्ही नेहमी हे जे अपघात होतात, हॉटस्पॉट आहे, जो चौक होता मौत का कुवा चौक असेल, तिथे तुमच्या गावातील दोन लोकांचे मागील चार महिन्यापूर्वी प्राण गेले होते. त्यावेळेस सुद्धा तुम्ही ऍक्टिव्ह होता, त्यावेळेस तुम्हाला एन एच I प्रशासनाने शब्द दिला होता. आता तो हॉटस्पॉट आहे, त्याची काय तरतूद आहे, उड्डाणपूल असेल किंवा इतर काही गोष्टी, तो तर प्रक्रिया चालू आहे, परंतु हा दुसरा हॉटस्पॉट तयार झालेला आहे. या ठिकाणी आतापर्यंत पाच ते सहा बळी गेलेले आहेत आणि अनेक लोक जायबंदी झाले. काय सांगाल, तुमच्या भागातून किती वाड्या वस्त्यांची लोक या रस्त्याने दोन्ही बाजूने दोन्ही दिशेने ट्रॅव्हल करत असतात, प्रवास करत असतात, अनेक विद्यार्थी पण आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
प्रथमतः या ठिकाणी जो मागच्या सात आठ महिन्यापूर्वी एकलहरे चौकामध्ये ऍक्सिडेंट झाला होता, त्याला अनुसरून जी आंदोलनं झाली होती आणि आपल्यासारख्या जागरूक पत्रकारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोठं जन आंदोलन सूरजभाऊ उभं राहिलेलं आहे. आणि त्यावेळेस जो एन एच आयच्या अधिकाऱ्यांनी जो शब्द लेखी स्वरूपात दिला होता त्यामधील हा सर्व्हिस रस्ता खुला करणे, त्याच्यानंतर इथं ब्रिजचा प्रस्ताव होता, तो तो ब्रिजचा प्रस्ताव त्यावेळेस त्यांनी मागणी मान्य केली आणि उद्या त्याचं पत्र इश्यू होतंय. सर्व ती आनंदाची बाब सर्व नागरिकांना आहे का या ठिकाणी आता ब्रिज होतोय आणि त्याचं पत्र उद्या इश्यू होतंय. परंतु इथं जो अपघात झाला आता पाच सहा दिवसापूर्वी रोहित आणि कार्तिक, यामध्ये रोहित बी आज मृत्यू पावला, त्याच्या अगोदर कार्तिक मृत्यू पावला आणि यापूर्वी आमच्या परिसरातील एक रोहित म्हणून त्याचाही ऍक्सिडेंट याच ठिकाणी झाला होता, तो सुद्धा मयत झाला होता. आणि इथं ज्या उपाययोजना करायला हव्यात त्या उपाययोजना अक्षरशः एन एच आयचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, हे कुठेतरी या ठिकाणी ते पायमल्ली करण्याचं काम चालवलं आहे. या ठिकाणी आपण पाहत आहोत का या ठिकाणी सर्व्हिस रस्ता येतो आणि या ठिकाणाहून पुणे नाशिक हायवे येतो. तर या ठिकाणी पुणा नाशिकवरून हायवेवरून येत असताना काही जण अचानक इकडे पंपाकडे वळतात, काही सर्व्हिस रस्त्याला वळतात आणि त्यानंतर ह्या रस्त्यावरून काही इकडे घुसले जातात. इथं अनेक अपघात होत जा होत असतात. आज रोहित आणि कार्तिक गरिबाची मुले आज जुन्नर तालुक्यातील आंबे हातवीज असेल, कुकडेश्वर असेल, आज त्या गावांवर त्या लोकांवर काय शोककळा पसरली असेल. ती मुलं शिक्षणासाठी या ठिकाणी गरीब घरातील शिक्षणासाठी हॉस्टेलला राहत होती, काय त्यांनी चुकी केली? तर आमची तर मागणी आहे का असे ज्यावेळेस अपघात होतात या अधिकाऱ्यांवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे, जे कामात काम चुकराई करतात, कोणचं तरी ऐकतात आणि काम थांबवलं जातं. तर या ठिकाणी पत्रकार साहेब आपण एक पाहू शकतो का या ठिकाणचा हा सर्व्हिस रस्ता जो आहे हा सर्व्हिस रस्ता हा नक्की दोन मार्गिकेसाठी आहे का एका मार्गिकेसाठी आहे? आणि ज्यावेळेस डबल गाड्या येतात या ठिकाणाहून हा रस्ता या ठिकाणी पट्टे सुद्धा मारलेले नाही मधोमध त्या ठिकाणी
आता या या सर्व्हिस रोडला दोन्ही दिशेने ट्रॉफिक चालू आहे.
हा
आता काय काय उपाययोजना करण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
एकतर हा रस्ता सिंगल याला काढून देणे किंवा हे पॅक करून या जाळ्या रेलिंग टाकून या ठिकाणी मधोमध पट्टा मारून त्या ठिकाणची वाहतूक सुरळीत करायची.
मेन म्हणजे ना एन एच वाल्यांचा हाफिस असं संपर्क कार्यालय पाहिजे, तर काहीच नाही बोंबलत काय ते नाही आहे ना, पण कुठं काय जातोय आम्ही मस्त तक्रारी करतोय, कुठं कोण आहे?
त्या पुलाखाली पुलाखाली एक आरसा बसवायचा का
जॉईन आहे
आणि अंधारामध्ये जे
जेणेकरून पुढची
आणि गाड्या आल्या
आयमॅक्स आहे,
गाडी आणि त्या भुयारामध्ये दोन हायमॅक्स दिवे, त्याच्यानंतर रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी चोरांची भीती असते, दोन हायमॅक्स दिवे बसवले तर ते उत्तम राहतील.
त्यांना
आणि तो पुढचा डिवायडर गतिरोधक पासूनचा तो डायरेक्ट ब्रिजच्या आतून भरून इकडे टर्न दाखवायचा, म्हणजे जेणेकरून अपघाताला कुठेतरी आळा बसेल.
लहान लहान मुलं, शाळेची मुलं जात होते, त्यांना
हा आणि ह्या उपाययोजना लवकरात लवकर एन एच आयच्या अधिकाऱ्यांनी अंमलात आणाव्या, अन्यथा आम्ही आम्ही उग्र स्वरूपाचं या ठिकाणी पुन्हा नाशिक महामार्गावर आंदोलन करू. आणि या ठिकाणी मगाशी समजलं माननीय पोलीस स्टेशनशी आम्ही ज्यावेळेस बोललो, पोलीस स्टेशनवाल्यांनी त्या टँकर चालकावर बेधाडकपणे वाहन वाहन चालवणे असा गुन्हा दाखल केलेला आहे आणि या घटनेत दोन्ही अ, इसम मयत असून अ, आज तो गुन्हा योग्य रीतीने त्यांनी व त्याच्या वडिलांनी फिर्याद दिलेली आहे असं समजलेलं आहे.
हे बघ, गाडी गाडी हे बघ, हे
आणि त्या लवकरात लवकर त्या चिमुकल्यांना, जे दोन गरीब लोक होती, त्यांना आर्थिक स्वरूपाची मदत. काय होतंय, कुठंतरी अ, मोठ्या माणसाची गाडी असती, त्याच्यामुळे कोण काय बोलायला मागत नाही. परंतु आम्हाला पोलीस प्रशासनावर चांगला विश्वास आहे का योग्य रीतीने ते आपला तपास करतील व दोषींना शासन होऊन त्या बिचाऱ्यांना श्रद्धांजली अर्पण होईल.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.